रामकृष्ण हरी सर्वांना. आज आम्ही सर्व महिला प्रवासासाठी निघालेलो आहोत. अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थानी आम्ही चाललेलो आहोत. रात्रीचा प्रवास आहे. भारत देशातून तब्बल 400 कर्तृत्ववान महिलांचे निवड झालेले आहे आणि या ठिकाणी आम्ही सर्व महिला जात आहोत. रात्रीचा प्रवास आहे. आम्ही वणीवरनं रात्री 10 वाजता निघालेलो आहोत. हा समृद्धी महामार्ग आहे. प्रवास करताना अतिशय आनंद वाटला. बघा, पाहू शकता तुम्ही. आता आम्ही जाऊन पोचलेलो आहोत सकाळच्या. बघा, सकाळचा नजारा आहे. किती सुंदर वातावरण आहे. रात्रभर प्रवास करून तब्बल 7 ते 8 तासाचा आम्ही प्रवास करून ह्या ठिकाणी अहिल्यादेवी यांच्या जन्मस्थानी आम्ही पोहोचलेले आहोत. माझ्या सर्व मैत्रिणी माझ्यासोबत आहेत. बघा, काही आराम करताय, थकलेले आहेत बिचारा. आणि आम्ही लगेचच आता कार्यक्रमासाठी रेडी झालो आहे, कारण सकाळी लवकर कार्यक्रम होता, त्यामुळे आराम पण नाही झालेला. बघू शकता आमचे चेहरे तुम्ही. नवनवीन मैत्रिणी आम्हाला भेटतायत. सर्वांशी गप्पा गोष्टी, नवीन परिचय. आमच्या कौशल्याताई, दोघी पण कौशल्याताईच आहेत. एक कौशल्याताई देशमुख आणि एक कौशल्याताई पवार. ज्या कौशल्याताई देशमुख आहेत त्या कीर्तनकार आहेत आणि कौशल्याताई पवार आहेत त्यांचा अनाथ आश्रम वणी या ठिकाणी आहे. बघा, आता आम्ही निघालोय अहिल्यादेवी होळकर यांचा वाडा बघण्यासाठी. बघा, सुंदर रथ सजवलेला आहे. अतिशय सुंदर डेकोरेशन केलेले आहे. आता आम्ही वाड्यामध्ये प्रवेश करत आहोत. सर्व देशभरातून महिला आलेल्या आहेत या कार्यक्रमासाठी. हा का बघा, वारकरी शिक्षण संस्थेतले विद्यार्थी आहेत. सुंदर पावले खेळत होते. तसेच चपलांची सुविधा, नंबरप्रमाणे चप्पल ठेवायची. नंतर आम्ही गेलो. ह्या आमच्या कौशल्याताई आहेत. नंतर आम्ही बघा, स्मारक किती सुंदर आहे अहिल्यादेवी होळकर यांचा, बघू शकता तुम्ही. हे अहिल्यादेवी यांचं तोप, त्यावेळेची तोप आहे. त्यानंतर हे त्यांचं स्मारक उभारलेलं आहे. आमच्या कौशल्याताई.